तसा हा व्याघ्र प्रकल्पामध्ये येतो. बघूया काय एक्सपिरियन्स करावा लागतो आपल्याला. महादरवाजा लागतो आपल्याला. ही मारुती रायांची जी मूर्ती आहे ना, तिला जर तुम्ही प्रॉपर आणि नीट पाहिलं ना तर 3D effect वाटतो असा मूर्ती. विहिरीत आल्यानंतर अजून एक विहिरीची आठवण येते, ती म्हणजे कमळगडावर असलेली विहीर, काव्याची विहीर. कचरा इथे समोरच टाकला. आपलीच लोकं अशी आहेत तर दुसऱ्यांना बोलण्यात काहीच अर्थ नाही. ह्या कातळात आहे ना पूर्ण कोरलेला आहे, खतरनाक केलं. तर जय शिवराय मित्रांनो, Travel With Nikhil या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. आजची भटकंती असणार आहे आपली सातारा जिल्ह्यातील तालुका पाटणमध्ये असलेला दातेगड. तर चला तर मग कुठलाही विचार न करता आपण दातेगडाच्या प्रवासाला सुरुवात करूया आणि लवकरात लवकर दातेगड बघूया. थोडं धुकं आहे, काहीच दिसत नाहीये समोरचं, तुम्हाला दाखवतो थांबा. इथून एवढंच दिसतंय, समोर जे झाड आहे ना तेवढंच दिसतंय, त्याच्या पुढचा रस्ताच दिसत नाही. अख्खं धुकं धुकं झालं. तर मित्रांनो, फायनली आपण गडाच्या एकदम जवळ येऊन पोहोचलो आहे. आता माझ्या मागे तुम्हाला गाडी दिसतच असेल, इथं पार्किंगची सोय आहे. ह्या रोडने आलो, ते बाबा बसलेत, त्यांनी आम्हाला सांगितलं इथून जायला रोड आहे आणि गड इथल्या समोरच आहे माझ्या अगदी. गड पण दाखवतो. आता ते बाबा म्हणले तुम्ही 10 मिनिटात, हार्डली 15 मिनिटात पोचू शकता. तर आपला पुण्यापासूनचा जो प्रवास आहे 180 किलोमीटरचा हा पूर्ण कंप्लीट झाला आहे आणि आता आपण ट्रेकला सुरुवात करणार आहे. तर आजच्या आपले ट्रेकचे सवंगडी आहेत नेहमीप्रमाणे शिवराज आणि परत एकदा आला आहे महेश. ह्या टायमिंगला एक मेंबरला घेऊन नाही आलो, त्याचं रिझन तुम्हाला माहीतच असेल. मोरगिरीचा ज्यांनी व्हिडिओ पाहिला माझा त्यांना कळालेच असेल की त्या मुलाला का नाही घेऊन आलो. आज आम्ही तिघंच आहे. वातावरण खतरनाक आहे, मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, एवढं धुकं आहे ना काहीच दिसत नव्हतं, समोरचं पण दिसत नव्हतं. अक्षरशः गाडी समोर आल्यानंतर कळत होती की गाडी आली म्हणून. कंटिन्यू आम्ही 20-30च्या स्पीडनी हॉर्न देत देत चाललो आहे. त्यामुळे वातावरण क्लिअर आहे, पाऊस वगैरे चांगला झाला इकडे. आता आपल्या गडाच्या प्रवासाला सुरुवात करूया आणि गडाच्या दिशेने निघूया. डाव्या बाजूला गड आहे आणि ह्या झाडी झुडपातनं चाललो. ह्या साईडला दरी आहे, ह्या बाजूला पूर्ण कातळ आहे, त्याच्या मधनं मधनं चाललोय. आणि थोडंफार स्लिपरी झालंय, घसरडं झालंय. अशा पद्धतीची वाट आहे. आता ही वाट आपल्याला कुठपर्यंत नेते ते बघायचं आहे. एकदम जवळ येऊन पोचलोय. ह्या बाजूला पूर्ण काताळ आहे, म्हणजे गड आहे वरती, आणि आम्ही त्या कातळाच्या बाजूनी बाजूनी चाललोय. वाट एकदम छोटी आहे, दोन्ही बाजूला झाडं आली आहेत. बघूया काय एक्सपिरियन्स करावा लागतो आपल्याला. येऊन थांबलो. काही मुलं होती इथं, त्यांनी या ठिकाणी चूल करून इथे पहिले चूल केली, मॅगी वगैरे खाल्ली आणि सगळा कचरा इथे समोरच टाकला आहे. आपलीच लोकं अशी आहेत तर दुसऱ्यांना बोलण्यात काहीच अर्थ नाही. आणि या इथे मागे गुफा आहे माझ्या, ही गुफा आहे बघा. आता ही आत्ताच्या काळात ते झालेली आहे का पूर्वीपासून अशी आहे, कोणाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. गुफा दाखवतो तुम्हाला. ह्या मार्गाने आम्ही आलो आहे. इथे ती चूल आहे आणि इथे गुफा आहे, पूर्ण अशी गोलाकार आकाराची आहे. आणि ह्या गुफेचं वैशिष्ट्य असं आहे की आता आम्ही काही जाणार नाही बघायला. तुम्ही जर इकडून गेले ह्या बाजूने तर ह्या बाजूने येता, आणि जर इकडून गेले तर ह्या बाजूने येता. म्हणजे ही अशी आहे, अशी जाऊन अशी आली इकडे, अशा पद्धतीची ही गुफा आहे. आणि या इथेच पहिला दरवाजा लागला आहे आपल्याला. आता काही मंडळी आहेत तिथं फोटो काढतात, आहे त्यांचं झालं. तुम्हाला मुख्यद्वार आणि मुख्यद्वाराच्या आतमध्ये असलेली मारुतीरायांची मूर्ती आणि गणपतीरायांची मूर्ती, या दोन्ही मूर्ती दाखवणार आणि आपण गडाच्या वरती जाणार आहोत. चला तर मग निघूया. या इथेच आपल्याला ह्या गुफेच्या बाजूलाच पायऱ्या लागल्यात आणि पायऱ्यांच्याच लगत एक महादरवाजा लागतो आपल्याला. आणि महादरवाजा बघू कसा आहे कसा नाही, आणि वरती जाऊन जी तलवाराच्या आकाराची विहीर आहे ती बघूया. चला तर मग निघूया. आता आपण मुख्यद्वारातून प्रवेश करतोय आतमध्ये, आणि आतमध्ये आपल्याला काय काय बघायला मिळतंय बघूया. चला तर मग आतमध्ये प्रवेश करूया. प्रवेशद्वारातून आता आतमध्ये आलो आणि प्रवेशद्वार पण पूर्ण कातळात कोरलेलं आहे. इथे माझ्या मागच्या बाजूला तुम्ही बघू शकता मारुतीरायांची मूर्ती आहे. साधारण 6 फूट असेल ही.
पूर्ण कातळात कोरलेली आहे. त्याच्याच बाजूला गणपतींची मूर्ती पण आहे इथे, ती पण पूर्ण कातळात कोरलेली आहे. आणि मारुतीरायांची जी मूर्ती आहे ना, तिला जर तुम्ही प्रॉपर आणि नीट पाहिलं ना तर 3D effect वाटतो असा मूर्ती, कारण मूर्ती थोडीशी पुढे आहे ती, त्याच्यामुळे प्रॉपर एका अँगलने जर तुम्ही पाहिलं मूर्तीकडे तर तुम्हाला 3D effect वाटतो एकदम. आता काही मी इथले व्हिडिओ घेतलेत ते बघा तुम्ही. मागचे काही तुम्ही व्हिडिओ पाहिले असेल. आता आपल्याला मारुतीरायांची मूर्ती आहे, त्या मूर्तीच्याच बाजूला काही पायऱ्या लागतात, साधारण एक 15 ते 20 पायऱ्या आहेत. आणि या इथे एक आपल्याला गुफा पण लागते, सगळं दाखवतो तुम्हाला. चला मग निघूया आपल्या गडाच्या वरच्या प्रवासाला. ह्या पायऱ्या आहेत, साधारण 15 ते 20 पायऱ्या आहेत ह्या. आणि त्याच्याच बाजूला ही गुफा आहे छोटी, गुफा नाही म्हणता ना, छोटीशी देवडी टाईप आहे, आराम करायला वगैरे किंवा इथे थांबायला. पूर्ण कातळात कोरलेली. आणि हे पण पायऱ्या वगैरे सगळं कातळात कोरलेलं आहे पूर्ण. तुम्हाला निशाण दिसत असतील बघा इथे, पूर्ण कातळात कोरत गेलेले आहेत वरती. या इथे हे जे समोर गणपतीची जी मूर्ती आहे त्याच्यावरती जे समोर दिसतंय आडवं अशी एक त्यांनी फट केली आहे. त्या फटीमध्ये दोन्ही बाजूला, ह्या पण बाजूला, ह्या समोर, ह्या बाजूला त्या काळात छप्पर असेल पूर्ण. आणि या इथून पण छप्पर आपल्याला दिसते, याच्या वरचा भाग पडला आहे आता, इथे वरती पण असणार आहे. चला आता वरती जाऊया आणि वरचा भाग बघूया. आपल्याला विशेष तलवाराच्या आकाराची जी विहीर आहे ना ती बघायची. गडावर आपण प्रॉपर पोचलोय. 3 ध्वज लावलेत, एक या इथे मागे माझ्या, एक समोर आहे आणि एक त्याच्याबरोबर समोर. आणि ह्या गडाला 2 मार्ग आहेत मित्रांनो यायला, तुम्ही दोन्ही मार्गाने येऊ शकता. रस्ता एकच आहे पण मार्ग तिथे वेगवेगळे झाले. मी जिथे गाडी लावली तिथून एक मार्ग आहे आणि त्याच्या पुढून एक, सॉरी त्याच्या खालून एक रस्ता आहे, तो डायरेक्ट गडाच्या एकदम जवळ येतो. दोन्ही मार्गाने तुम्हाला 10 ते 15 मिनटं लागतात. आता ह्या ठिकाणी अवशेष आहेत ते तुम्हाला दाखवतो. ह्या बाजूला माझ्या मागच्या तटबंदी आहे, हे बघा हे अवशेष आहे. हा एखाद्या वेळेस एकतर वाडा असू शकतो किंवा पाण्याचं टाकं खूप मोठं. आणि त्याच्याच बरोबर समोरच्या बाजूला ध्वज आहे, ह्या इथे ध्वज आहे, तटबंदी आहे. ह्या बाजूला मी गाडी लावली आहे आणि ह्या मार्गाने बरीचशी लोकं आली आहेत.
ह्या मार्गाने गाडी येते तिथपर्यंत. तिथे एक हॉटेल आहे सुंदरगड म्हणून, ह्या गडाला दुसरं नाव पण आहे, त्याच गडाचं नाव त्या हॉटेलला दिलं आहे आणि तिथूनच वरती यायला रस्ता आहे. अशा प्रकारे आहे. आणि ह्याच्याच समोर हे जे माणसं उभी आहेत त्यांच्याच समोर बरोबर तलवाराच्या आकाराची विहीर आहे. आता जी मी मागाशी विहीर म्हटलं तुम्हाला तलवाराच्या आकाराची, पूर्ण कातळात कोरली आहे, त्या विहिरीत आपण खाली जाऊया. चला मग निघूया. पूर्ण खाली आल्यानंतर इथे आपल्याला नंदी महाराज दिसतात आणि त्याच्या समोरच्याच बाजूला शिवलिंग आहे, पिंड आहे एक. मित्रांनो, ह्या विहिरीत आल्यानंतर अजून एक विहिरीची आठवण येते, ती म्हणजे कमळगडावर असलेली विहीर, काव्याची विहीर. त्याच्यात पूर्ण काव्यासारखं एकदम लाल लाल आपण जी काऊ माती म्हणतो तशा टाईपमध्ये इथे पण आहे, थोडीफारच आहे, पण ही विहीर बघून त्या विहिरीची आठवण येते. कमळगडावर जी विहीर आहे ना, जसं जसं आम्ही खाली आलो ना तसं तसं गारवा जाणवत गेला आहे, एकदम भारी. आणि एवढं खतरनाक काम केलं ना आणि एवढी मोठी विहीर आहे ना ही की विचार नाही करू शकत आपण. ह्याची जी रुंदी अशी साधारण 3 मीटर असेल आणि साधारण हाईट किती हाईट असेल तुम्हाला काय अंदाज दोघांपैकी काय वाटतंय तुम्हाला किती हाईट असू शकते याची? इथून जर पाण्यापासून आपण बघायला गेलं तर वरती टॉपपर्यंत 30 मीटर 40 मीटरच्या आसपास एक अंदाज लावला आहे, आम्हाला पण माहीत नाही एवढं प्रॉपर. आणि साधारण एक 100-200 पायऱ्या असतील ह्या खाली येण्यासाठी आणि वरती जाण्यासाठी. मस्त एकदम भारी फील झाला. छोटाच गड आहे पण एक नंबर आहे. साधारण ह्या गडाची उंची 1000 फुटाच्या आसपास असेल. बाकी गड बघण्यासारखा आहे, अवशेष थोडेफारच राहिलेत गडावर, पण पूर्ण कातळात आहे. हा आजूबाजूचं सगळं कातळ आहे, ह्या कातळात आहे ना पूर्ण कोरलेला गड आहे तो, खतरनाक केले. या ठिकाणी एक पाण्याचं टाकं लागलं आपल्याला, पाणी खराब आहे. हे पण पूर्ण कातळात कोरलेलं आहे, पूर्ण कातळात कोरलेलं आहे बघा. आणि हा समोर ध्वज, आपण तिकडे जाऊया. पूर्ण कातळ फोडून हा गड बनवला आहे. विहीर पण तुम्ही बघितली असेल आत्ता, ती पूर्ण कातळ फोडून बनवलेली विहीर आहे. म्हणजे एवढी मोठी विहीर, साधारण तिची हाईट आहे ना माझ्या अंदाजे, आता अंदाज पण नाही लावता येते, एवढी मोठी विहीर आहे ती. आणि तिचा आकार पण तलवारीसारखा आहे प्रॉपर, खतरनाक.
मी मगाशी तुम्हाला जो मार्ग सांगितला ना तो दाखवतो, आम्ही कुठल्या मार्गाने आलो आणि लोक कुठल्या कुठल्या मार्गाने येऊ शकतात. हा समोर रस्ता आहे बघा, ह्या रस्त्याला लगतच हा गड आहे. कळून येतो, ध्वज पण दिसतो. त्या तिथे मी गाडी लावली आहे आणि हा एक मार्ग आहे तो त्या हॉटेलकडे जातो. म्हणजे इकडे प्रॉपर 2 व्हीलर 4 व्हीलर तिथपर्यंत जाते. आणि या इथनं आम्ही असं ट्रेक करत आलो आहे. छोटासा ट्रेक आहे, 10 मिनिटात तुम्ही गडावर येता. पण गड पण खूप छोटा आहे, खूप मोठा नाही आहे. आणि हा गडाचा परिसर पण तुम्हाला दाखवतो, काय नजारा इथने ते पण दाखवतो. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये मी आता इथेच थांबतोय. संपूर्ण गड आमचा बघून झाला आहे, परतीचा प्रवास चालू झाला आहे, पाऊस पण येतोय. तो व्हिडिओ कसा वाटतोय नक्की कमेंट करून सांगा. एक लाईक जरूर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जर आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही घेऊन येत राहील, असेच तुम्ही आम्हाला सपोर्ट करत राहा. तोपर्यंत जय शिवराय.